AWAZ कसमादेचा.
देवळा तालुक्यातील मेशी येथे malegaon तालुक्यातील dongrale येथे तीन वर्षांच्या चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचारानंतर निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी मेशी गावातील सर्व समाजबांधव, महिला वर्ग, युवकांनी एकत्र येत शांततामय पण संतापजनक कॅन्डल मार्चचे आयोजन केले. ग्रामस्थांनी गावातील मुख्य रस्त्यांवरून रॅली काढत यज्ञाला न्याय मिळावा, बलात्काऱ्यांना फाशी द्यावी, चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचारामुळे गावातील वातावरणात संताप, वेदना आणि शोकमग्न झाले होते. मोर्चादरम्यान ग्रामस्थांनी सांगितले की अशा नराधमांना त्वरित शिक्षा मिळाली पाहिजे, तेव्हाच समाजात भीती निर्माण होईल आणि असे प्रकार रोखता येतील. प्रकरणाचा तपास फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून शक्य तितक्या कमी कालावधीत आरोपीला कठोरात कठोर शिक्षा म्हणजे फाशी देण्यात यावी अशी एकमुखी मागणी यावेळी करण्यात आली. या भयानक घटनेमुळे पालकवर्गामध्ये आपल्या मुलांच्या सुरक्षिततेबाबत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. समाजात संतापाची प्रचंड लाट उसळली असून सर्व स्तरांतून न्यायाच्या मागणीचा आवाज बुलंद होत आहे. रॅलीच्या शेवटी यज्ञाच्या आत्म्यास भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. गावातील महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेणबत्त्या हातात धरत शांततेत पण ठाम निर्धाराने न्यायासाठी गाव एकदिलाने उभा असल्याचे दर्शन या मोर्चातून घडले. AWAZ कसमादेचा वृत्तवाहिनीसाठी राकेश आहेर, चांदवड, देवळा.
या ठिकाणी dongraleतील घडलेच्या घटने घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही सर्व मेशीचे ग्रामस्थ या घटनेचा निषेध करत आहोत. ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसापासून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला ही जी घोषणा, हे जे वाक्य त्या ठिकाणी तयार केलं, कुठेतरी त्याच्याप्रमाणे इथं पालन झालं पाहिजे. घडलेल्या घटनेच्या आरोपीला, सदर आरोपीला खुलेआम त्या ठिकाणी फाशी दी शिक्षा झाली पाहिजे, हीच या ठिकाणी आमची सर्वांची अ, अपेक्षा आहे आणि त्यासाठी आम्ही या घटनेचा सर्वांच्या वत- वतीने निषेध करत आहोत. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.